या बँकेची खूप खूप प्रगती व्हावी. मला तरी असं वाटतं की आपल्यासारखे कोणीच पुढाऱ्यांना त्यांनी कर्ज दिलेलं नसेल, कारण की देतच नाही लोक. सगळ्यात डुबवणारी जाग आपली राहते.
आता सांगितलं गुलाबराव पाटलांनी, खरं आहे. या बँका दोन माणसाला कर्ज देत नाहीत, कायदा नाही, एक पुढाऱ्याला पोलीसवाल्या, कारण मागायला गेलं की भांडणच करावं लागते. पण मागितलं तर वाईट मानायचं काय करावं नाही. मी पुढारी आहे, माझ्याकडे करोडो रुपयाचा कर्ज आहे, कारखाना उभा केलाय, अनेक युनिट उभा केले,
त्याचं रजिस्ट्रेशन केल्यानंतर दुसऱ्या राज्यामध्ये ज्यावेळेस तो संस्था उघडतो तेव्हा आपल्या राज्याचं नियंत्रण साहेब त्याच्यावर राहत नाही आणि ह्या बँका आपल्याला येडे करून टाकतात. म्हणजे बीएचआर हा आमच्या जीवनातला सगळ्यात मोठा आणि वाईट आलेला अनुभव आहे. आमचा डीडीआर असतो तिथे, पण कंट्रोलिंग सगळी केंद्राची असते. त्याच्यामुळे मला तरी असं वाटतं की आपण म्हणा किंवा सगळ्या राज्यांनी ही विनंती केली पाहिजे की ह्या ज्या बँका राज्याच्या बाहेर आपलं कार्यक्षेत्र वाढवतात आणि त्याच्यानंतर आपलं त्याच्यावर नियंत्रण राहत नाही, त्याच्याकरता सगळ्या राज्यांनी केंद्राकडे ही विनंती केली पाहिजे. कारण की ह्या लोक बऱ्याचपैकी गरिबांचे पैसे डुबवतात. काही काही लोक ते बिचारे असे येतात की त्याचं बायपास आहे, मुलीचं लग्न आहे, पैसे दिलेले नाहीये, 10-10 लाख रुपये ठेवलेले आहे, त्यावेळेस फार मोठ्या अडचणी होत असतात. तर त्याच्याकडे सुद्धा आदरणीय बाळासाहेब या ठिकाणी लक्ष ठेवतील. मी त्यांची नम्रपणे माफी मागतो. खरं म्हणायला गेलं तर दादांनी आणि ते तिकडे येत असल्यामुळे मी दोन एक कार्यक्रम माझे रद्द करून इकडे आलो, कारण की आपल्या जिल्ह्यामध्ये सहकार मंत्री येत आहेत, तर माझं उपस्थित राहणं हे माझं आद्य कर्तव्य आहे. कारण की आपल्या जिल्ह्यामध्ये कोणत्याही मंत्र्याचं स्वागत करणं हे पालकमंत्र्याची जबाबदारी असते. त्यामुळे मी त्यांची नम्रपणे माफी मागणार आहे की पुढचे कार्यक्रम असल्यामुळे एक वेळेस दादांकडे जेवण झालं होतं, पण आज त्यांचं जेवण माझ्याकडनं चुकतंय, कारण की गुरुवार असल्यामुळे मला वाटतं काहीतरी गडबड असेल, त्यामुळे बरोबर आहे ना, साधच आहे ना, त्यामुळे तुम्हाला बरोबर समजतं सगळं. त्यातल्या त्यात मुंदडे चेअरमन ह्या गो, त्यात अरे कार्यक्रमावर ठीक आहे का, म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की आज या कार्यक्रमाला मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. या बँकेची खूप खूप प्रगती व्हावी. मला तरी असं वाटतं की आपल्यासारखे कोणीच पुढाऱ्यांना त्यांनी कर्ज दिलेलं नसेल, कारण की देतच नाही लोक. सगळ्यात डुबवणारी जाग आपली राहते. त्यामुळे मला तरी असं वाटतं की या बँकेची खूप खूप प्रगती हो अशी देवाच्या चरणी प्रार्थना करतो.
करून द्यावं लागेल, नवीन तरुणाला उभं करावं लागेल, हाताला काम लावावं लागेल, योग्य पोराला आपल्याला कर्ज उपलब्ध करून द्यावं लागेल, लोकांचा विश्वास निर्माण होऊ शकतोय. आणि बघितलं आता आपल्या या अर्बन बँकेच्या तरुण पिढीने अनेक चांगलं काम केलंय. ठीक आहे, तुम्ही शाखा जरी काढला नसताल पण आहे ते चांगलं 100 वर्ष चालवणं म्हणजे साधी गोष्ट नाही. म्हणून या बँकेच्या संचालक मंडळाने ज्यांनी निर्माण केलं त्यांचं अभिनंदन करतो. आणि आता त्यांना दोन परवानग्या भेटल्यात, करा भाऊ, तसंच सहकार चळवळ चालवणं आणि राजकारण करणं खूप अवघड आहे. मी त्या क्षेत्रातून काम करतोय, मी आमदार आहे, मी मंत्री आहे, माझी बँक आहे, जिल्हा बँक आहे, पतसंस्था आहे. पण लोकाला एकदा सवय जर लावली ना आपण की इथं चुकीचं काम केलं जात नाही, कार्यकर्त्याचं काम तिकडच, त्याला बँकेत जर आपण आपला कार्यकर्ता आणि तो जर व्यवसाय करत नसेल, कर्ज दिलं तर ते बँक अडचणीत येते. सुरुवातीला त्रास झाला, एकदा त्यांना लक्षात आलं की ही देत नाहीत म्हणून मग आपल्याकडे कोणी येत नाही. त्यांचं काम आहे ते आपण केलंच पाहिजे. कार्यकर्त्याला मोठं करायचं काम आपलं आहे, कारण कार्यकर्त्यांनी आपल्याला मोठं केलंय. म्हणून एकदा सिस्टीम सेट झाली. आता सांगितलंय गुलाबराव पाटलांनी, खरं आहे, या बँका दोन माणसाला कर्ज देत नाहीत, कायदा नाही, एक पुढाऱ्याला पोलीसवाल्या, कारण मागायला गेलं की भांडणच करावं लागते. पण मागितलं तर वाईट मानायचं काय करावं नाही. मी पुढारी आहे, माझ्याकडे करोडो रुपयाचा कर्ज आहे, कारखाना उभा केलाय, अनेक युनिट उभा केले. ठीक आहे, मागणाऱ्याला कळत नसेल, माणसात मागायचं नाही, बाजूला घेऊन बोलायचं, ठीक आहे. मागितलं तर कमीपणा काय, पण ते लोकांना पटत नाही. ते माझा अपमान झाला, तुझी बघतो, तुझ्या बँकेचा दिवाळा काढतो, तुझी चौकशी लावतो त्याच्यावर, असं नाही जमणार आपल्याला. आपले बापदादा पहिलं काय म्हणायचे, बाप मरावर पत मरू नये. पत म्हणजे ही जी क्रेडिबिलिटी आहे ते ती पाहिजे. बाप ही मरू नये, पण नसला तरी चालेल, पण त्याची पत बाजारामध्ये असली पाहिजे.